नमस्कार मंडळी, आज आपण बॅचलर स्पेशल किंवा नवशिक्या मुलींसाठी झटकीपट होणारा chicken pulao कसा करायचा ते पाहणार आहोत. हा पुलाव नाही तर बिर्याणी समजून सगळे खातील इतका भारी होतो. त्यासाठी काय करायचं, सगळ्यात आधी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून ठेवायचं आहे. त्याचबरोबर बासमती तांदूळ अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे 10 ते 15 मिनिटांसाठी, जोपर्यंत इतर तयारी होत नाही तोपर्यंत. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आलं, लसूण, मूठभर कोथिंबीर काड्यांसहित घालायचा, एक छोटा टोमॅटो आणि इथे मी सवाई चिकन बिर्याणीचा मसाला घेतला. याऐवजी तुम्ही सुहानाचा देखील घेतला तरी चालेल. तर इथे मी अर्ध पॅकेट घातलेलं आहे, साधारण 4 टेबलस्पून मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धा कप दही यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरला हे बारीक तळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 3 ते 4 कांदे जे आहेत उभे पातळ कट करून घ्यायचे. मसाला तयार झाला, कांदा देखील कट करून झाला. आता मोठं कुकर गॅसवर ठेवलंय, त्यामध्ये 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम करून झाल्यावर त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातला की थोडंसं मीठ देखील घालायचं, म्हणजे कांदा लवकर तळला जातो आणि छान रुचकर देखील लागतो. कांदा मस्त असा सोनेरी रंगावर तळला गेला की यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालायची आहे. हळद परतल्या गेली की यामध्ये चिकन घालायचं आहे. आता चिकन घातल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि चिकन चांगलं मोठ्या आचेवर ना तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ परत घातलंय, कारण आधी थोडंसंच घातलं होतं ना, तर चिकन पण छान रुचकर लागावं त्यासाठी चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि साधारण 3 मिनटं चिकन मोठ्या आचेवर परतून घेतल्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर आपण जो बिर्याणी मसाला वापरला आहे त्यामध्ये तिखट ऑलरेडी आहे, त्यानुसार मग चवीनुसार जे लाल तिखट आहे कमी अधिक करून तुम्ही घालू शकता. मी 1 टीस्पून घातलंय. लाल तिखट छान परतून घेतल्यानंतर यामध्ये तयार केलेला मसाला घालायचा आहे आणि मसाल्यासोबत देखील चिकन छान परतून घ्यायचं आहे. तर या प्रोसेसमुळे काय होतं, चिकन मसाल्याबरोबर कांद्याबरोबर छान परतलं जातं. 5 ते 6 मिनिटाचा वेळ याला लागतो. यामुळे चिकन मॅरिनेट वगैरे करण्याची अजिबात गरज पडत नाही. चिकन छान परतून झाल्यानंतर यामध्ये भिजू घातलेले तांदूळ घालायचे, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे, तांदूळ तुटला नाही पाहिजे अशा पद्धतीने. त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर तांदूळ आपण 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवला होता, त्यामुळे तांदळाच्या 1.5 पट पाणी घालायचं आणि तांदूळ भिजवलेला नसेल तर अगदी 2 पट पाणी घालायचं. शेवटी मीठ घालायचं चवीनुसार, तूप घालायचं, मोठ्या आचेवर एक शिट्टी, त्यानंतर मंद आचेवर 10 मिनिटं पुलाव शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे आणि मग झाकण खोलल्यावर तुम्ही बघू शकता पुलाव छान झालाय. पण काय करतो आपण, वरचा वरचा पुलाव वाढत राहतो आणि कुकरचं झाकण लावल्यानंतर बाकीचा जो पुलाव आहे वाफेमुळे त्याचा गोळा तयार होतो. तसं होऊ नये, आपला पुलाव छान बिर्याणीसारखा मोकळा मोकळा व्हावा त्यासाठी ही ट्रिक वापरा. कुकरमध्ये कडेने एकदा कलथा फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मोठ्या ताटामध्ये किंवा बाउलमध्ये हा पुलाव काढायचा, मोकळा मोकळा करून घ्यायचा, जेणेकरून वाफ धरली जात नाही आणि पुलाव चिकट किंवा असा गोळा गोळा होत नाही, छान मोकळा मोकळा होतो. तर झालाय ना अगदी झटकीपट बिर्याणीसारखा हा पुलाव. नक्की करून पहा आणि आवडल्यास फॉलो करा. धन्यवाद.